हॅलो, आजचा हा व्हिडिओ खास चुलीवरच्या जेवणासाठी आहे. आमचा असाच एक दिवस बेत ठरला होता. त्यामध्ये आम्ही चुलीवरची खिचडी, भजे आणि कढी करण्याचा प्लॅन केलेला होता. त्यासाठी लागणारं साहित्य सारं काही तयार करण्यात आलं होतं आणि मावशी, आई, काकू सगळ्यांनी मिळून त्याची तयारीही केलेली होती. चुलीवरच्या जेवणाची सर या पिझ्झा, बर्गर यांना कधीच येणार नाही. ती चव अगदी जिभेवर रेंगाळणारी आहे. तुम्ही बघू शकता, इथे खिचडीच्या फोडणीचं साहित्य बनवणं चालू आहे. गावाकडे आल्यावर गावाकडच्या पद्धतीत स्वीकारून त्यात आनंद शोधणं हे एक प्रकारचं सुखच आहे. इथे गरमागरम खिचडी तयार होते.
कांदा भजी प्रत्येकासाठी एक आकर्षणच आहे. त्याचा मोह कधीही होऊ शकतो. त्यातल्या त्यात चुलीवरची कांदा भजी म्हणजे वा, काय ती चव. इथे गरम गरम तेलात ही भजी तळल्या जात होती. गावात काही ठिकाणी अजूनही चुलीवरचं जेवण बनवलं जातं. पूर्वी महाराष्ट्रातील चुलीवरचं जेवण ही एक खासियत होती आणि आजही काही ठिकाणी ती खासियत जपलेली दिसून येते. तेलात तळणाऱ्या भजींचा घमघमाट साऱ्या घरभर पसरत होता आणि तसा त्या भज्यांना खाण्याचा मोहही आवरत नव्हता. गावाकडे जमल्यावर आमचे असे छोटे मोठे बेत ठरलेलेच असतात. मग त्यामध्ये दिवाळीचा सण असो किंवा महालक्ष्मी किंवा मग एखाद्या वेळेस शेतात डबा पार्टी करणं हे आमचं ठरलेलंच असतं. ही इथे वाफाळलेली खिचडी अगदी तयार होती. हे सारं काही बघून तुमच्याही तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल आणि चुलीवरच्या जेवणाची आठवण तुम्हालाही आली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला आपल्या कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.